तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत एक नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो गाडी टाकण्यासाठी. तर ह्या ठिकाणी इथे नदी आहे पूर्ण मोठी, त्या ठिकाणी आज आपल्याला गाडी टाकायची आहे. तर पहिले आज बघा पाय आणलेले आहेत. तर आज किती ह्या पायावर चिंबोरी लागतात ते आपण बघूच मित्रांनो. तर चला आपण हे पिसं बांधून घेऊया हे पाय आणि लगेच गाडी टाकून घेऊया. तर पाणीसुद्धा आलेलं आहे. तर आता आपले सर्व पिसं बांधून झालेले आहेत. तर आता आपण जाऊया, गाडी पटकन टाकून घेऊया. पाऊससुद्धा थोडासा आलेला आहे, पावसाचे पण दिवस आहे. तर चला पटकन गाडी टाकून घेऊया. तर आता आपले सर्व गाडी टाकून झालेले आहेत. आता आपण उचलण्यासाठी जाऊया. आता हा पहिला गाडा आहे, चला उचलूया, बघूया काय भेटते काय याच्यात.
कोलंबी आले पहिल्याच गाड्यामध्ये. हे बघा मित्रांनो, पहिल्या गाड्यामध्ये कोलंबी आली आपल्याला. मित्रांनो, हे बघा कुर्ली. आज शपथ, आज चिंबोरे चिंबोरे आहेत मित्रांनो. साईज बघा, साईज बघा, एकदम मोठे मोठे साईजच्या चिंबोरे मिळतात. हे बघा कुर्ली आले. हे बघा मित्रांनो, आज कुर्ल्याच कुर्ल्या आहेत. बघा साईज बघा. हा बघा, हे चिंबोरा बघा मित्रांनो, एक नंबर चिंबोरा आलाय दांड्या. हा बघा, असला मोठा आलाय बघा, साईज बघा. हा बघा मित्रांनो चिंबोरा, मस्त साईज आहे. बघा, ही कुर्ली आलेली आहे, एक नंबर. हा किती मोठी कुर्ली आहे. आज मित्रांनो आपल्या मोठ्या साईजची चिंबोरी मिळाली. साईज बघा, मोठी मोठी साईज आहे. असं पकडलं झाला तुम्ही.
ही बघा मित्रांनो, कुर्ली आहे बघा. आज मोठीच मोठी साईज आहे. कुर्ली बघा, आई शपथ, साईज बघा आजची. मोठी मोठी साईजच्या कुर्ली आहेत मित्रांनो. ही बघा कुर्ली. चावते बघा, जोर करते ती. ही बघा, आज साईज बघा, मोठी मोठ्या साईजचे चिंबोरे मिळतात आपल्याला. एक नंबर साईज. मित्रांनो, कुर्ली बघा, एक नंबर साईज कुर्ली बघा, मोठीच मोठी कुर्ली आलेली आहे आज मित्रांनो. कुर्ल्याच कुर्ली आहेत. ही बघा, किती मोठी कुर्ली आहे बघा. साईज बघा कुर्लीची. सर्व मोठ्यात मोठे साईजचे भेटले आज. हा बघा, एक चिंबोर आलाय, छोटा आहे, चिखलात आलाय. हा बघा, एक छोटा चिंबोर आहे, एकदम पण छोटा ना मित्रांनो. हा बघा मित्रांनो, पहिला सर्वात छोटी साईज आहे ही. ही सर्वात छोटी, बाकी सर्व मोठ्या साईज आहेत. आज छोट्या साईजचा पण एक मिळाला आपल्याला, जास्त छोटी साईज मिळाले नाही. मित्रांनो, आई शपथ, कुर्ली बघा, आज मोठी साईज साईज आहे. कुर्ली बघा किती मोठी आले. बघा किती मोठी कुर्ली. बघा कुर्लीची साईज बघा. किती मोठे मोठे चिंबोरे आहेत आज.
एक नंबर कुर्ली बघा, काय साईज आहे मित्रांनो. आज कुर्ल्याच कुर्ल्या आहेत. किती मोठी साईज आहे बघा. बघा किती मोठी साईज आहे. आज मोठ्या साईजच्या सर्व कुर्ल्या भेटतात मित्रांनो. बघा किती मोठी साईज आहे ही बघा. तर मित्रांनो, आता आपण शेवट गाडा पालवणार होता. हा इथे एक शेवट गाडा आहे, बघूया त्यात काय आहे काय. पाऊस पण आलेला आहे. अरे अरे मित्रांनो, हा बघा एक छोटासा आहे चिंबोरा. हा बघा, मला दिसतंय. हा बघा, एक चिंबोरा आलाय छोटा शेवट गाड्यामध्ये. बघा, एक एकदम पण छोटा नाही. तर आजची साईज मित्रांनो एकदम भारी सर्व भेटले. आणि सर्व मित्रांनो कुर्ल्याच आहेत. एक पहिलाच एक धांड्या फक्त आला आपल्याला, बाकी सर्व कुर्ले आलेले आहेत. ही बघा, ही पण कुर्लीच आहे ना. हा धांड्या आहे मित्रांनो. हा बघा, हा शेवट गाड्यात आलेला आहे आपल्याला. तर आज मस्त साईज मिळालेली आहे. तर तुम्हाला घरी जाऊन दाखवतोच किती आज मिळाले ते. तर चला आता जाऊया. पाऊससुद्धा आलेला आहे बघा, खूप पाऊस आला आहे. मला दिसते पाऊस, भरपूर असं पाऊस आलेला आहे. नदीला पाणी पण बघा खूप आलेलं आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया घरी. बघा चिंबोरे मिळायचे कमी झालेले आहेत. तर आता आता घरी जाऊन तुम्हाला दाखवते किती चिंबोरे मिळाले ते. तर चला जाऊया आपण आता घरी.
हे बघा, आज आपल्याला मिळाली चिंबोरी. बघा, सर्व साईज बघा, मोठी मोठी साईज आहे. तुम्हाला दाखवतो. ही बघा, आजची साईज बघा. हे बघा, हा आपल्या धांडा निघालेला. बघा, सर्व मोठी साईज आहे. बघा, आज मिळालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करून घेऊन घ्या, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच आता नवीन नवीन चिंबोऱ्यांचे व्हिडिओ, मच्छीचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करीन. तर चला, आता आपण इथेच थांबू. मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.